Hi friends, welcome back to Fashion and Style. आज आपण अशा साड्यांचे कलेक्शन बघणार आहोत ज्या प्रत्येक स्त्रीच्या मनात घर करतात. अगदी तुम्ही दररोज ऑफिसला जात असाल, खास कार्यक्रमाला तयार होत असाल की अगदी घरात साधेपणानं राहण्याची शैली ठेवत असाल, या साड्या प्रत्येक क्षण खास बनवतात. आपल्याकडे कितीही साड्या असल्या तरी मार्केटमध्ये जेव्हा अशा नवीन कलात्मक डिझाईन्स येतात ना, तेव्हा त्या घ्याव्याशा वाटतात. सोशल मीडियावर रोज नवीन कलेक्शन दिसतात, पण आज जी साडी तुम्ही पाहणार आहात ती सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. ती म्हणजे कामधेनू पिचवाई प्रिंट साडी. ही सुंदर साडी प्युअर कॉटन जॅकवॉर्ड फॅब्रिकमध्ये तयार केलेली आहे, जी केवळ सौंदर्यदृष्ट्या आकर्षक नाही तर अतिशय कम्फर्टेबलसुद्धा आहे. साडीच्या संपूर्ण बॉर्डरवर झरी जॅकवॉर्ड जाल पॅटर्न दिलेला आहे, जो हाय क्वालिटीचा असून साडीला एक रॉयल लुक देतो. साडीमध्ये पिचवाई पोझिशन प्रिंट वापरलेली आहे, म्हणजे त्यावर असलेली कामधेनू, हत्ती, बैल, रथ व वाद्य वाजवणारे राजा महाराजांचा दरबार दाखवणारी कलाकृती हाच या साडीचा युनिक पॉईंट आहे. या प्रिंट्स फक्त सुंदर नसून त्या भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवतात. याशिवाय या साडीमध्ये हँड कथावर्क आणि मिरर वर्क देखील केलेलं आहे, ज्या हाताने केलेल्या कामाचं सौंदर्य दर्शवतं आणि साडीच्या पल्लूला दिलेलं सुंदर टसेल्स तर अजूनच शोभा वाढवतात. या साड्या अनेक रंगसंगतींमध्ये उपलब्ध आहेत. मऊ पांढऱ्या रंगात purple border, red gold combo, green pink, blue green, गडद मरून आणि निळसर राखाडी यांसारख्या विविध पर्यायांमध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार निवडता येतील. साडीवर असलेली चित्रमय प्रिंट ही केवळ प्रिंट नाही, ती एक कथा आहे, एक शैली आहे आणि परंपरेचा अभिमान व्यक्त करणारा एक माध्यम आहे. तर अशा या खास पिचवाई प्रिंट कामधेनू साड्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता कलर कॉम्बिनेशन जास्त आवडला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॅशन अँड स्टाईल या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व ट्रेंडिंग कलेक्शनसह. तोपर्यंत स्टायलिश रहा आणि ट्रेंडी रहा.